लाडकी बहीण योजना आणून विधानसभेमध्ये महायुतीनं प्रचंड फायदा कमावला, पण त्यानंतर बऱ्याच महिन्यांपासून या योजनेतील त्रुटी, सरकारवर पडणारा आर्थिक ताण आणि बोगस लाभार्थ्यांची प्रचंड मोठी संख्या असे सगळे घोळ समोर येऊ लागले. त्यातच आता लाडकी बहीणसाठी सरकारनं एक नवी अट, एक नवा नियम आणलाय. लाडकी बहीणचे लाभ अर्थात पैसे मिळवायचे असतील तर सरकारची ही अट पूर्ण करावीच लागणार आहे. फार वेळ न घालवता लगेच हा नियम कोणता, ही नवी अट कोणती आहे लगेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. महायुतीला विधानसभेमध्ये भरघोस मतं मिळवून देणाऱ्या लाडकी बहीण योजनेतील अनेक त्रुटी या गेल्या काही काळामध्ये समोर येऊ लागल्यात. बोगस लाभार्थ्यांमुळे या सरकारला जो भुर्दंड पडलाय त्यानंतर आता काही नियम हे कठोर करत हे बोगस लाभार्थी शोधून काढण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून अगदी युद्ध पातळीवर मोहीम सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. लाडकी बहीण योजनेचा आर्थिक भार सोसेनासा झाल्यानंतर आता राज्य सरकारनं प्रत्येक निकषाची कठोर अंमलबजावणी करून लाखो बोगस लाभार्थ्यांना बाहेरचा रस्ता दाखवायला सुरुवात केलेली आहे. आणि आता राज्य सरकारनं आणखी एक महत्त्वाचा नियम या संदर्भामध्ये लागू केलेला आहे. दरम्यान या नियमांमुळे लाडकी बहीण मधील आता लाभार्थ्यांची संख्या आणखी कमी होण्याची शक्यता आहे. आता ही अट किंवा हा नियम काय, तर या योजनेतील लाभार्थ्यांसह म्हणजेच प्रत्येक लाभार्थी महिलेसह तिचा पती किंवा वडिलांची ई केवायसी करणं आता बंधनकारक करण्यात आलंय. म्हणजे काय, तर आपल्या लाडक्या बहिणींच्या पती किंवा वडिलांचंही वार्षिक उत्पन्न किती आहे याची पडताळणी आता राज्य सरकारकडून होणार आहे. जर महिलेचं लग्न झालं असेल तर पती आणि लग्न झालं नसेल तर वडिलांचं उत्पन्न किती आहे हे आता लाभार्थी महिलांना सांगावं लागणार आहे. यातून सरकारला नेमकं काय करायचंय लक्षात घ्या की या लाभार्थी महिलेच्या उत्पन्नासह तिचे वडील किंवा पती यांचं जर उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तर सरकार अशा महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरवणार आहे. कारण काय, तर लाडकी बहीण योजनेसाठी वडील कुटुंबाचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच लाखांपेक्षा जास्त नसावं हीच मुख्य अट आहे. म्हणूनच आता राज्य सरकारनं या महिलांच्या कुटुंबाचं एकूण उत्पन्न शोधण्यासाठी पती किंवा वडिलांची ई केवायसी बंधनकारक केली आहे. सरकारनं आता ही नवीन अट घातली आहे त्यामुळे ती पाळावीच लागणार आहे. त्यानंतर मग तुम्ही तुमची केवायसी प्रक्रिया कशी पूर्ण करणार आहात यासाठी आम्ही तुम्हाला थोडीशी मदत करतो, याची प्रक्रिया सांगू. आता सरकारनं ही अट हा नियम घातलाय म्हटल्यावर तो आपल्याला पाळावाच लागेल आणि त्यासाठी मग आपली केवायसी प्रक्रिया कशी पूर्ण करायची तर त्यासाठी पुढील काही स्टेप्स तुम्हाला फॉलो करावे लागतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी साठी हे जे संकेतस्थळ तुम्हाला आता स्क्रीनवर दिसतंय त्या संकेतस्थळाला तुम्हाला भेट द्यावी लागणार आहे. त्याच्या मुखपृष्ठावर असलेल्या ई के वाय सी बॅनरवर किंवा त्या बटनावर तुम्हाला क्लिक करावं लागेल आणि त्यानंतर तुमचा ई के वाय सीचा फॉर्म ओपन होईल. या फॉर्ममध्ये लाभार्थ्यानं आपल्याला आपला जो काही आधार कार्ड आहे आणि पडताळणी संकेतांक, आता या संकेतस्थळाच्या या वेबसाईटच्या मुखपृष्ठावर असलेल्या ई के वाय सी बॅनरवर क्लिक केल्यावर तुम्हाला ई के वाय सी फॉर्म दिसेल, तो ओपन होईल. या फॉर्ममध्ये लाभार्थ्यानं आपला आधार क्रमांक आणि पडताळणी संकेतांक म्हणजे कॅप्चा कोड नमूद करून आधार प्रमाणीकरणासाठी संमती देत सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करायचे. त्यानंतर लाभार्थ्याचा लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येणार आहे. हा ओ टी पी टाकून सबमिट बटनावर क्लिक करावा लागणार आहे. त्यानंतर प्रणाली तपासेल की लाभार्थ्याची के वाय सी आधीच पूर्ण झालेली आहे किंवा नाही. जर आधीच पूर्ण झाली असेल के वाय सी तर ई के वाय सी आधीच पूर्ण झाली असा संदेश तुम्हाला या स्क्रीनवर दिसणारच आहे. जर पूर्ण झाली नसेल तर मग आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीमध्ये आहे की नाही हे तपासलं जाणार आहे. जर आधार क्रमांक पात्र यादीमध्ये असेल तर मग पुढील टप्प्याला तुम्हाला जाता येणार आहे. त्यानंतर लाभार्थ्यानं पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक तसंच पडताळणी संकेतांक म्हणजे कॅप्चा कोड नमूद करायचा आहे. संमती दर्शवून सेंड ओ टी पी वर क्लिक करायचा आहे. हा ओ टी पी मग तुमच्या संबंधित मोबाईलवर प्राप्त झाल्यानंतर तो टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग निवडावा लागणार आहे. पुढील गोष्टींचं डिक्लेरेशन यासाठी द्यावं लागेल, त्या गोष्टी कोणत्या ते जाणून घेऊया. आता हे डिक्लेरेशन कोणतं, तर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवा निवृत्तीनंतर निवृत्ती वेतनही घेत नाही, हे पहिलं झालं. आणि दुसरं, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित किंवा एक अविवाहित महिलाच या योजनेचा लाभ घेते. हे दोन डिक्लेरेशन आहेत आणि त्या बाबींची जर पूर्तता झाली असेल तर ती नोंद करून चेक बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. त्यानंतर सबमिट बटन दाबावं लागेल आणि अशा प्रकारे तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण होईल. तशा पद्धतीचा मेसेज हा तुम्हाला स्क्रीनवर दिसेल आणि तुमची ई के वाय सी जी आहे, ही जी ही जी अट आहे सरकारनं टाकलेली ती तुम्ही पूर्ण कराल. विधानसभेच्या मतांसाठी महिला वर्गाला आकर्षित करत सरकारनं सुरुवातीला काही महिने फारशी पडताळणी न करताच लाडक्या बहिणींना सगळे लाभ दिले, पण नंतर लक्षात आलं की यातील अनेक बहिणी पात्रच नाही आहेत आणि धक्कादायक म्हणजे यातील काही तर बहिणीही नाही आहेत, चक्क भाऊ आहेत, हे सुद्धा समोर आलं. अनेक बोगस लाभार्थ्यांनी सरकारच्या तिजोरीवर प्रचंड मोठा भार आणल्यानंतर आता अखेर राज्य सरकारला जाग आली आहे आणि नव्या अटी आणि नियमांसह ही प्रक्रिया आता कठोर करण्यात आली आहे. सरकारच्या या नव्या नियमाबद्दल, या नव्या अटीबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला नक्की आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.